तर नमस्कार लाडक्या बहिणींनो, माझ्या मावशांनो, 1,500 बंद नाही झाले पाहिजे ना, नाही झाले पाहिजे ना, त्यासाठी KYC करावं लागेल. कशी करायची KYC मी सांगतो, टेन्शन घेऊ नका, तुम्ही सुद्धा करू शकता किंवा तुमचा मुलगा, तुमची मुलगी कोणच्याकडून सुद्धा तुम्ही KYC करून घेऊ शकता. टेन्शन घेऊ नका, एकदम सोप्या पद्धतीनं तुम्हाला KYC करायची मी सांगणार आहे. फक्त कुठं जायचं नाही, आधार कार्ड आणि जो तुमचा मोबाईल नंबर लिंक आहे तो तुमच्या जवळ असला पाहिजे. तुमच्या मोबाईलवरून तुम्ही घरच्या घरीच KYC करू शकता फक्त 5 मिनिटात. ओके, तर मी तुम्हाला सांगतो, त्याआधी तुम्हाला माहिती काय करायचं, चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि लाईक करायचं. तुम्ही कुठून व्हिडिओ बघताय ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मी तुम्हाला सांगतो एक एक करून कशी करायची KYC.
तर लाडक्या बहिणींनो, मावशांनो, KYC करण्या अगोदर हा व्हिडिओ एकदा नीट समजून घ्या, जेणेकरून तुम्हाला नंतर अडचण आली नाही पाहिजे. आता तुम्हाला गुगल किंवा क्रोममध्ये यायचं आहे आणि ही वेबसाईटवर जायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये इथे टाकलेली आहे, बघू शकता. या लिंक वेबसाईटवर आल्यावर अशी तुम्हाला इथं पेज येईन. या पेजवर आल्यानंतर बघू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची लाभार्थी KYC करण्यासाठी इथे खाली क्लिक करा. बघू शकता, आता तुम्हाला याच्यावर फक्त क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर वर तुमच्यासमोर असं पेज इथं दिसन तुम्हाला. बघू शकता, हे पेज बघू शकता, EKYC माझी लाडकी बहीण योजना. इथं तुम्हाला काय करायचं आहे, जो कोणी लाभार्थी आहे किंवा तुम्ही कोणचं दुसऱ्यांचं करीत असन KYC, तर त्याचा आधार क्रमांक इथं तुम्हाला टाकायचा आहे. इथं आधार क्रमांक टाकल्यानंतर तो कॅप्चा कोड तुम्हाला इथं खाली दिलेला आहे, बघू शकता. हे कॅप्चा कोड, तो कॅप्चा कोड तुम्हाला फिल करायचा आहे आणि हे तुम्हाला खाली एकदा हे वाचून घ्यायचं आहे. हे बघू शकता, मी वरील प्रमाणे घोषित सत्यापित करते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संबंधित पोर्टलवर आधार क्रमांक आधारित प्रमाणीकरण प्रणालीसोबत स्वतःला प्रमाणित करण्याचा व आधार आधारित प्रमाणीकरणानंतर माझा आधार क्रमांक OTP माहिती प्रदान करण्यास सहमती देण्यास माझी हरकत नसेल. मी देखील सहमत करते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना माझी ओळख पटवण्यासाठी व प्रमाणित करण्यासाठी माझा आधार क्रमांकाचा वापर करू शकतात, अशी माहिती आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, इथं मी सहमत आहे याच्यावर क्लिक करून OTP तुम्हाला पाठवायचा आहे. आता OTP पाठवल्यानंतर जो तुमचा आधारला जो नंबर लिंक असेल त्याच्यावर एक OTP येईल, तो OTP इथं तुम्हाला टाकायचा आहे. तर तो OTP इथं टाकल्यानंतर इथं सेंड OTPवर क्लिक करायचं आहे बरं का. तर बहिणींना OTP टाकल्यानंतर तुम्हाला एरियर किंवा सर्व्हर डाऊनसुद्धा इथं होऊ शकतं, त्याच्यामुळे अडचण नाही आहे. तर थोड्या वेळाने पुन्हा असं ट्राय करायचं आहे. तर असं तुम्ही OTP टाकल्यानंतर तुमच्या पुढे असं एक पेज येईन वॉर्निंग म्हणून, तिथं तुम्हाला असं सांगण्यात येईल, तुम्ही तुमच्या पतीची किंवा वडिलांची माहिती इथे भरायची आहे तुम्हाला. तर इथे तुम्हाला तुमच्या वडिलांचा किंवा पतीचा आधार क्रमांक टाकायचा आहे. तर तुम्ही म्हणसाल तर आमचे वडील नाही आहे आणि पती पण नाही आहे, तर अशी कुठलीही माहिती आपल्या या पोर्टलवर अजून आलेली नाही आहे. जर आली तर मी तुम्हाला सांगेन. तुम्ही तुमच्या वडिलांचा किंवा वडिलांचा किंवा पतीचा आधार क्रमांक इथं टाकून कॅपचा इथं फिल करायचा आहे आणि मी सहमत आहे इथं OTP send करायचा आहे. ओके, तर OTP send केल्यानंतर पुन्हा तुमच्या वडिलांच्या किंवा पतीच्या नंबरला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्याच्यावर OTP जाईल आणि तो OTP इथं तुम्हाला फिल करायचा आहे. म्हणजे इथं तो OTP इथं टाकायचा आहे. OTP टाकल्यानंतर सबमिट करायचं आहे. तुम्हाला इथं पुन्हा सांगतो, एरर येऊ शकतो किंवा सर्व्हर डाऊन होऊ शकतं. तुम्ही रात्रीच्या वेळेस जर KYC केली तर तुमची KYC नक्की होईल. OTP submit केल्यानंतर पुन्हा वॉर्निंग असं येईल, EKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी थोडीशी माहिती द्या, इथं असं येईल. तर बघू शकता तुम्ही, जर वडिलांचा किंवा पतीचा आधार कार्ड दिला असेल तर त्याचं ॲटोमॅटिक नाव इथं येणार आहे. तुम्हाला हे नाव चेक करायचं आहे, नाव बरोबर आहे की नाही. तर पहिला इथं पॉईंट आहे, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाहीत. तर इथं तुम्हाला होय निवडायचं आहे. इथं दोन ऑप्शन येते आणि तुम्हाला इथं होय निवडायचं आहे. दुसऱ्या पॉईंटमध्ये त्यांनी विचारलेला आहे जात प्रवर्ग, तर अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्ग, विमुक्त जाती, अ भटक्या जाती, ब भटक्या जाती, क भटक्या जाती, विशेष मागास, सर्वसामान्य म्हणजे ओपन. तर तुम्ही अशा इथं निवडू शकता तुमची कास्ट. तर कास्ट निवडल्यानंतर दुसऱ्या मुद्द्यात माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित व एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे, बघू शकता. तर इथं सुद्धा तुम्हाला होयच निवडायचं आहे मित्रांनो, सॉरी बहिणींनो, लाडक्या बहिणींनो, तुम्हाला इथं सुद्धा होय निवडायचं आहे. आता आपल्याला इथे डिक्लेरेशन करायचं आहे. जो फॉर्म आहे त्याची जी माहिती आहे ती पूर्ण खरी आहे, याच्यासाठी इथे क्लिक करायचं आहे. खोटी आढळल्यास तुम्हाला इथे कारवाईसुद्धा होऊ शकते. तर ते झाल्यानंतर इथं आपल्याला सत्यापित करायचं आहे. तर हे सत्यापित केल्यानंतर तुम्हाला लगेच थोड्याच वेळात इथं तुम्ही खाली बघू शकता, तुमची EKYC पडताळणी यशस्वीरित्याने पूर्ण झालेली आहे असं तुम्हाला दिसून येईल. तर लाडक्या बहिणींनो, मावशांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडू ना आवडू, हे व्हिडिओ नक्की शेअर करा ग्रुपमध्ये, तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये, जेणेकरून तुमच्या दुसऱ्या महिलांनासुद्धा अडचण आली नाही पाहिजे EKYCसाठी, त्यांचे 1500 बंद पडले नाही पाहिजे. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटू. ज्याला पती नाही आहे, वडीलही नाही आहे, अशा मुद्द्यावर काही अजून त्या पोर्टलवर माहिती आली नाही आली तर मी नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन काय करायचं आहे तुम्हाला. तर आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.